नमस्कार शिक्षक मित्र हो, बदली पोर्टलवर संवर्ग 1 करिता सध्या होकार नकार दर्शवण्यासाठी पोर्टल सुरू झालेलं आहे. तसेच संवर्ग 2 मध्ये पण ज्यांना लाभ घ्यायचा असेल त्यांना होकाराचा फॉर्म भरण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर ते कशी आपल्याला फॉर्म म्हणजे ऑप्शन देता येईल ते आता आपण पाहूया. ह्याकरता आपल्याला आपलं जे ट्रान्सफर पोर्टल आहे त्या पोर्टलवर जाऊन आपल्याला आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो आपल्याला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि OTP घेऊन लॉग इन करायचा आहे. तर आपल्याला या ठिकाणी OTP प्राप्त झालेला आहे, तो आपण टाकतोय आणि दिलेला जो कॅप्चा आहे खाली तो आपण त्याप्रमाणे एंटर करायचा आहे. तर आता आपण कॅप्चा एंटर करून घेऊया. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे माहिती दिसणार आहे. तर आपण या ठिकाणी सुरुवातीला इथे इंग्लिश आणि मराठी असे दोन ऑप्शन आहेत. आपण आपल्याला समजण्याला सोपं व्हावं म्हणून मराठी हा ऑप्शन निवडूया आणि मग आपल्याला या ठिकाणी मोबाईलमध्ये पण हा ऑप्शन दिसतात. तर या ठिकाणी जिल्हा अंतर्गत जो ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्ज जो ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचा आहे. आता अशा प्रकारे आपल्याला ऑप्शन दिसणार आहेत. तर आपल्याला संवर्ग भाग 1 अर्ज करा याला क्लिक करायचं आहे आणि मग या ठिकाणी पहिले विचारलं जाईल की अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवलं जाईल. म्हणजे काय, तर जेव्हा शेवटी ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे अशा जिल्ह्यामध्ये त्या अवघड क्षेत्रातल्या शाळा जर रिक्त राहिल्या, पद रिक्त राहिले तर ते भरण्यासाठी तो राऊंड चालवला जाईल असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याला फक्त आपण चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि मग खाली गेल्यानंतर आता आपल्यासमोर आपल्याला आपले सगळे नाव आणि शालार्थ ID दिसतो. आणि आता दोन ऑप्शन आहेत. पहिला, तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का? तर आता या ठिकाणी एक ऑप्शन आहे, तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का. जर तुम्हाला बदली नको असेल तर तुम्हाला येस म्हणायचं, म्हणजे बदलीतून सूट हवी आहे. आणि बदली करायची असेल तर तुम्हाला नो म्हणायचं की मला बदलीतून सूट नको आहे, मला बदलीने जायचं आहे. तर समजा नकार असेल तर इथे येस म्हणायचं आहे. वाक्यरचना नीट समजून घ्यायची आहे, इथे गोंधळ होऊ शकतो. बऱ्याचदा आपण काय करतो, नकार द्यायचा असेल तर आपण काय करतो, नो म्हणतो, परंतु नो म्हणजेच होकार या ठिकाणी आहे. थोडंसं उलट वाक्यरचना आहे, समजून घ्यायचं आहे. त्यानंतर संवर्ग भाग 1 प्रकार निवडायचा आहे. तर GR प्रमाणे जे काही मुद्दे आहेत, समजा स्वतः आहे ते सेल्फ निवडायचं आणि मग आपल्याला इथे एक पासून जवळपास हे बघा, इथून आपण स्क्रॉल केल्यानंतर हे सगळे हे या ठिकाणी येतात. आता मगाशी हा जो मुद्दा होता 1.8.8, इथे पण आई वडील कॅन्सरग्रस्त आहेत हा या ठिकाणी अपडेशन आपल्याला झालेलं दिसतंय. तर त्याप्रमाणे तुम्ही आता ऑप्शन निवडू शकता. या ठिकाणी एकूण 14 मुद्दे आहेत, तर आपण या ठिकाणी ते नोंदवू शकतो.
आता तुम्ही म्हणाल की इथे 13वा नंबर जो आहे की 53+ तो दिसत नाही, कारण माझं वय 53 असल्यामुळे इथे दिसत नाही. तर मी फक्त जस्ट डेमो म्हणून या ठिकाणी दाखवतोय, मी काही संवर्ग 1 मध्ये अर्ज भरणार नाहीये, परंतु तुम्हाला माहिती व्हावं म्हणून मी हे दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संवर्ग 1 मधून आपल्याला आपले ऑप्शन निवडता येईल. समजा जोडीदाराशी संबंधित असेल तर स्पाऊज निवडायचा आहे आणि स्पाऊजमध्ये मग जोडीदाराला जे आजार असेल, समजा जोडीदाराचे हृदय शस्त्रक्रिया झाले, किडनीचा आजार आहे, लिव्हरचा आजार आहे, कॅन्सर आहे, मेंदूचा आजार आहे आणि थॅलेसिमिया, हे जोडीदार म्हणजे पती किंवा पत्नी ह्या दोघांना जर आजार असेल तर हे लिहायचं आहे. समजा पती सेवेमध्ये असेल तर पत्नीला आजार असेल तर हा ऑप्शन आहे स्पाऊजमध्ये. आणि सेल्फमध्ये ते आपले GR प्रमाणे जे मुद्दे आहेत, एकूण 14 मुद्दे आहेत ते त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर आपण ज्या योग्य मुद्द्यानुसार आपल्याला हे जोडायचं आहे आणि नंतर मग काय करायचं आहे तुम्हाला की हे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला OTP पाठवा हा जो ऑप्शन आहे ह्याला क्लिक करायचं. OTP पाठवल्यानंतर काय होणार, तुमचा फॉर्म सबमिट होणार आणि तुम्ही ते पाहू शकतात. आणि जर काही चुकलं असेल तर पुन्हा एकदा तुम्ही तो अर्ज मागे घेऊन पुन्हा भरू शकतात. सेम तसंच आपण अर्जाला परत क्लिक केलं तर संवर्ग भाग 2 साठी अर्ज करायचा आहे. इथे सांगितलेलं आहे की तुम्हाला 30 किलोमीटरचा दाखला पाहिजे आहे आणि ही सगळी कागदपत्र जर मी नाही देऊ शकलो तर माझा अर्ज रद्द करण्याचा अधिकार माननीय CO साहेबांना आहे असं या ठिकाणी सूचना दिलेली आहे. आणि मग आपण या ठिकाणी आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे की किलोमीटर आधी तुम्हाला टाकायचं आहे. मग तुम्हाला किलोमीटर या ठिकाणी टाकायचं आहे, समजा 40 किलोमीटर आपण जस्ट डेमो बघतोय. आणि मग इथे विशेष संवर्ग भाग 2चा जो प्रकार हे आहेत प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे. तर काय, तर दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असतील, एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा राज्य शासकीय, एक जिल्हा परिषद एक केंद्र शासकीय, म्हणजे जे एवढे मुद्दे आहेत याच्यामध्ये आपण कुठे बसतोय हे आपण बघायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे. आणि मग आपले जे जोडीदार असेल त्या जोडीदाराचा कार्यरत दाखला त्या कार्यालयाचा आणि बांधकाम विभागामार्फत, सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त आहे असा दाखला लागणार आहे. आणि मॅरेज सर्टिफिकेट असे जर कागदपत्र त्यासोबत तुम्हाला जोडून आपल्या कार्यालयात द्यायचे आहेत आणि त्याचं मग व्हेरिफिकेशन होऊन जर तुमची माहिती सत्य असेल तर तो फॉर्म स्वीकारला जातो आणि जर काही चुकीचा असेल तर जिल्हा लॉग इनवरून ते डिलीट केलं जातं. तर अशा प्रकारे आपण संवर्ग 1 आणि 2 करिता सध्या फक्त होकार नकार आपण कळवतोय. संवर्ग 1 साठी होकार नकार आणि संवर्ग 2 साठी म्हणजे बदली हवी असल्यास होकार. तर अशा प्रकारे फक्त ते सुरू झालेलं आहे. यानंतर मग काय होणार आहे की प्रत्यक्ष शाळा भरायचं ते नंतर चालू होईल. त्याच्याही अगोदर ॲक्च्युली जी व्हॅकन्सी लिस्ट असते, रिक्त पदांची यादी, ती जाहीर होणं गरजेचं आहे. ते झाल्यानंतर मग तुम्हाला अंदाज येईल की कोणत्या शाळांमध्ये रिक्त जागा आहेत कुठे. कारण संवर्ग 1 वाल्यांसाठी फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागा घेता येतील, त्यांना रिक्त जागा मागता येणार नाही. संवर्ग 2 वाल्यांना बदलीपात्र आणि रिक्त जागा दोन्ही पण मागता येतील. फक्त संवर्ग 1 साठी तुम्हाला रिक्त जागा मागता येणार नाही. तुम्हाला ज्या शाळेमध्ये बदली पात्र शिक्षक आहेत त्यांच्या शाळा तुम्हाला घेता येणार आहेत. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थितप्रमाणे तुम्ही फॉर्म भरायचा आहे. तर तुम्हाला काय याबाबत डाऊट असल्यास मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.